सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम नीरामय.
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 नमस्कार श्रोते हो, नीरामय या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचे सादरकर्ते सूरज गोळे यांच्यासह मी ज्योति हातेकर आपणा सर्वांचं स्वागत करते आहे. श्रोते हो, आज 14 जून, आज आहे रक्तदाता दिवस आणि त्या अनुषंगाने आज आपण रक्तदान किती महत्त्वाचं आहे आणि रक्तदात्याची काय भूमिका असली पाहिजे, किती महत्त्वाची भूमिका आहे, हे सगळं आज आपण आपल्या आजच्या मुलाखतीतनं जाणून घेणार आहोत. त्यासाठी आज आपण आपल्या कार्यक्रमामध्ये Doctor Suvarna Patil, associate professor pathology, GMCला madam आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. त्यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. सध्या त्या ब्लड बँकेच्या इन्चार्ज पण आहेत. मॅडम, मी आपलं कार्यक्रमामध्ये स्वागत करते आहे.
नमस्कार आणि धन्यवाद मॅडम.
श्रोते हो, तसंच आज श्रीयुत गावंडे साहेब यांना आपण आपल्या कार्यक्रमामध्ये आमंत्रित केलेलं आहे. नमस्कार सर.
नमस्कार, धन्यवाद.
मी आपलं स्वागत करते आहे कार्यक्रमामध्ये. सर्वप्रथम मॅडम, मी आपल्याला विचारेल की रक्तदाता दिवस जो आहे, मी आत्ता सांगितलं की आपण 14 जूनला तो पाळतो, साजरा करतो, तर तो केव्हापासून साजरा केला जातो आणि त्याचा मुख्य उद्देश काय आहे?
मॅडम, जागतिक रक्तदाता दिवस हा दरवर्षी 14 जून 2004 पासून जगभरात साजरा केला जातो आहे. आपले एक खूप सिनियर सायंटिस्ट होते डॉक्टर कार्ल लांडस्टीनर, ज्यांनी ABO blood group system discover केली व त्यांना त्याच्यासाठी नोबेल पारितोषिकही मिळालेलं आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त हा 2004 पासून साजरा केला जातो आहे व त्याचं उद्दिष्ट असं आहे की रक्तदानाचे महत्त्व जगभरात जनतेस पटवून देणे, तसेच ऐच्छिक व विनामूल्य रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांचे आभार मानणे व त्यांचा सत्कार करणे, असे दोन उद्दिष्ट हा दिवस साजरा करण्यामागे आहेत.
रक्तदान अतिशय महत्त्वाचं असं दान आहे आणि आजकाल आपण बघतो आहोत की आपण सर्व दिवस जे पाळतो, साजरे करतो, तर त्याची एक थीम ठरवल्या जाते, जेणेकरून आपण त्या थीमवरती वर्षभर काम करू शकू आणि ते उद्दिष्ट गाठता येईल. तर असं यावर्षीची थीम काय आहे रक्तदाता दिवसाची?
दरवर्षी SBDC ही आपल्याला थीम देत असते. या थीमच्या अनुषंगाने आपल्याला वर्षभर काम करायचं असतं. तर 2025ची थीम आहे give blood give hope, together we save lives. म्हणजेच रक्तदान करूया, उमेद देऊया, एकत्रितपणे आपण जीव वाचवूया. या थीमनुसार 14 जूनपासनं आम्ही काम चालू करणार आहोत व ते पुढच्या वर्षी 13 जूनपर्यंत याच थीमच्या अंडर काम चालू राहील.
खरं तर जीव वाचवणं हे खूप मानवतेचं असं काम आहे आणि सगळ्यांच्या दृष्टिकोनातनं ही अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट आहे, अंतर्भूत केलेली आहे. ते कार्य जर रक्तदानामुळे होणार असेल तर केव्हाही आपण ते केलं पाहिजे. थीम आपण समजावून घेतलेली आहे. आपण गावंडे सरांशी पण बोलणार आहोत, पण त्याआधी मॅडम मी तुम्हाला हा प्रश्न विचारेल की रक्तदान कोण करू शकतं?
मॅडम, रक्तदान स्त्री व पुरुष दोघेही करू शकतात. त्याच्या काही अटी आहेत ज्या अगदी सोप्या आहेत व ते प्रत्येक रक्तदात्याने लक्षात असू द्यावे. जसं की त्यांचं वयोगट 18 ते 60मध्ये असावे. हिमोग्लोबिन अत्यंत महत्त्वाचे आहे. हिमोग्लोबिन 12.5 ग्रॅम पर्सेंट किंवा त्याच्यापेक्षा जास्ती चालते, त्याच्यापेक्षा कमी चालत नाही. तसेच त्या व्यक्तीला कुठलाही मोठा आजार नसावा व रक्तदान करताना त्याने काही जे नियम आहेत ते व्यवस्थित पाळून यावे, जेणेकरून त्यालासुद्धा त्रास होणार नाही. अगदी सोप्या अटी आहेत, त्या पाळल्या तर आपण दर 3 महिन्याला रक्तदान करू शकतो.
निश्चित निश्चित. रक्तदाते जे आहेत आपले श्रीयुत गावंडे सर यांच्याशी मला बोलायला आवडणार आहे. सर, थोडक्यात तुमचा परिचय सांगा आधी.
मी विनोद विश्वासराव गावंडे, राहणार अकोला.
सर, कुठल्या डिपार्टमेंटला तुम्ही आतापर्यंत काम करत होतात?
मी सुरुवातीला लागलो त्यावेळेस आरोग्य खात्यामध्ये होतो. नंतर अकोल्याला मेडिकल कॉलेज झालं त्यावेळेस डिपार्टमेंट चेंज करून DMERला म्हणजे मेडिकल कॉलेजला हे झालं आणि 2 नोव्हेंबर 2023ला मी सेवानिवृत्त झालो आहे DMERमधून कार्यालयीन अधीक्षक म्हणून.
खरं तर ज्या विभागाचं जे काम असतं तिथल्या लोकांचा असा अगदी प्रॅक्टिकल सपोर्ट जेव्हा मिळतो तर ते उदाहरण अतिशय महत्त्वाचं ठरतं, महत्त्वाचं ठरू शकतं सगळ्यांसाठी. तर मला असं वाटतं सर, मॅडमने आत्ता आपल्याला माहिती दिली की 18 वर्षाचं झालं की तुम्ही रक्तदान करू शकता.
हो.
सुजाण जेव्हा तुम्ही होता, सुजाण नागरिक म्हणून जेव्हा तुम्हाला गव्हर्नमेंटकडनं मतदानाचा अधिकार मिळतो तेव्हापासून रक्तदान पण तुम्ही करू शकता. असं तुम्ही केव्हापासून रक्तदान सुरू केलं?
मी वयाच्या 21व्या वर्षी 15/2/87ला माझं पहिलं रक्तदान झालं आहे. तेव्हापासून सुरू केलं आहे.
आणि प्रेरणा म्हणजे कॉलेज गोईंग असाल तुम्ही, कॉलेजमध्ये कॅम्प होता की कशा पद्धतीने तुमचं पहिलं रक्तदान झालं?
नाही, त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे डॉक्टर अरुण भागवत आणि त्यांचं टीम आणि जिल्हा रुग्णालय त्यामध्ये हे होतं, एक कॅम्प होता IMA hall Akola येथे. त्यामध्ये आम्ही युवकांनी रक्तदान द्यायचं आमच्या एरियामधल्या मुलांनी ठरवलं की आपण पण सुद्धा अरुणदादांच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊ आणि हे करू.
हं, हं, हं.
तर म्हणून आम्ही रक्तदानाला गेलो. ते तिथे आम्ही रक्तदान केलं. पण माझं वय तर बसत होतं, पण वजन थोडं कमी होतं, त्यामुळे मी थोडासा वाद करून रक्तदान केलं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आमचे शेजारी डॉक्टर चौधरी म्हणून होते, त्यांनी ब्लड टेक्निशियनला सांगितलं की त्यांची इच्छा आहे खूप, तर रक्त घ्या तुम्ही त्यांचं.
हं, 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 हं.
अशा प्रकारे माझं पहिलं रक्तदान झालं आणि मला कुठलाही त्रास झाला नाही.
हं, हं, हं.
त्यानंतर वयस असं होतं की तुम्ही म्हणजे खूप इच्छा असते, खेळायला गेलो, त्याच्यानंतर संध्याकाळी आई मुंबईला जाणार होती, तिला सोडायला स्टेशनवर गेलो, म्हणजे कुठलाही त्रास नाही, काहीच नाही.
हं, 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 हं. हं, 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 हं.
ते नाही.
कुठलाही त्रास झालेला नाही. तुम्ही सांगता आहात की तरुण वय होतं आणि त्यामुळे आपल्याला त्रास होणार असा काही नसतो.
हां. हां.
खरं तर त्रास होतो की नाही हे आपण मॅडमकडनं जाणून घेऊया, की रक्तदान केल्यावर काही होतं का असं की थोडा विकनेस आला आहे किंवा काही त्रास जाणवतो आहे?
रक्तदान केल्यावर जर काही नियम पाळले रक्तदानाच्या आधी आणि नंतरसुद्धा, जसं रक्तदान आज करायचे असेल तर आदल्या दिवशी 6 तास संपूर्ण झोप झाली पाहिजे.
हं, हं, हं. हं, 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 हं.
रक्तदानाच्या दिवशी कुठलाही मेंटल आणि फिजिकल स्ट्रेस नसावा.
हं, हं, हं.
तसेच भरपूर चहा नाश्ता घेऊन रक्तदान करावे आणि रक्तदान झाल्यानंतर काही त्या हाताने भारी वजन उचलू नये आणि खूप श्रम करू नये.
हं, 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 हं.
आपली रोजची ड्युटी आपण करू शकतो, रोजचं सामान्य काम करू शकतो, पण एक्सेस वर्क करू नये. हे जर 2-3 गोष्टी जर आपण नियम पाळला तर रक्तदान केल्यावर कुठलाही त्रास होत नाही, कुठलाही विकनेस जाणवत नाही.
हं, हं, हं.
हे काही लोकांमध्ये चुकीचे कन्सेप्ट्स आहेत की त्रास होतो, पण हा कुठलाही कन्सेप्ट होत नाही.
हं, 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 हं.
कारण आपण 400 ml blood जेव्हा विड्रॉ करतो पेशंटच्या ब्लडमधनं, तर ते एका तासात 400 ब्लड आपल्या पाण्याद्वारे, प्लाझ्माद्वारे ते रिप्लेस होतं आणि उलट रिज्युविनेशन बॉडीमध्ये तयार होतं, फ्रेश वाटायला लागतं दुसऱ्या दिवशीपासनं.
हं, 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 हं. शरीरामध्ये. हं, हं, हं. हं, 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 हं.
तर पेशंट सामान्य जनतेने हे मनातनं काढून टाकावे की आपल्याला रक्तदान केल्यावर काही त्रास होऊ शकतो. फक्त दोन रक्तदानामध्ये कमीत कमी 3 महिन्याचं अंतर ठेवावं, जेणेकरून हिमोग्लोबिन आपलं कमी होणार नाही याची काळजी घ्यावी.
हं, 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 हं. हो ना, हे एखाद्या वेळेला जे तरुण असतात की त्यांना उत्साहाच्या भरात की मला करायचं आहे, तर हा नियम मात्र 3 महिन्यांच्या अंतराचा हा पाळला गेला पाहिजे.
एक्झॅक्टली, हां, पाळला गेला पाहिजे.
श्रोते हो, लक्षात घ्या की आपल्याला डॉक्टर सांगता आहेत की रक्तदानाने खरं तर आपल्याला कुठलाही थकवा येत नाही. थकवा येणार असेल तर तुम्ही अपुरी झोप घेतली असेल किंवा तुम्ही व्यवस्थित नाश्ता केला नसेल किंवा तुम्हाला जी काळजी घ्यायला सांगितलेली आहे ती तुम्ही घेतली नसेल. पहिल्यांदा जर रक्तदान करणार असाल तर निश्चित ह्या सगळ्या प्रकारची काळजी घ्या, कारण एखाद्या वेळेला आपल्याला मानसिक पण असं होऊ शकतं, थोडी भीती वाटू शकते की रक्त काढल्या जात आहे, तर असं काहीही त्रास होत नाही. आज आपल्यासोबत रक्तदाते जे आहेत गावंडे सर, तर वयाची साठी गाठली आहे सरांनी. आम्ही आता कार्यक्रमापूर्वी जेव्हा बोलत होतो तेव्हा सरांनी सांगितलं की साठी त्यांनी गाठली आहे आणि भरपूर वेळा त्यांचं रक्तदान करून झालं आहे, कुठल्याही प्रकारचा त्रास त्यांना नाही. हे आपण त्यांच्याकडनं पुन्हा एकदा ऐकूया. सर, किती वेळा तुमचं रक्तदान झालं आहे आणि तुमच्या तब्येतीविषयी सांगा.
माझं एकूण 59 वेळा रक्तदान झालेलं आहे आणि तब्येत म्हणाल तर मी पैलवान नाही आहे, किरकोळ सर्वसामान्य व्यक्ती आहे आणि रक्तदान हे कोणीही करू शकतं, त्याच्यासाठी पैलवानच पाहिजे अशातली गरज, तुमची मानसिक तयारी पाहिजे रक्तदान करण्यासाठी. आणि रक्तदान केल्यानंतर मला तरी छान वाटलं आजपर्यंत, कारण मी कोणाचं तरी ऋण फेडतोय रक्तदानाद्वारे याची भावना माझ्यामध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. मानसिक तयारी जर नसेल तरच त्रास होईल, नाहीतर अन्यथा रक्तदानामुळे कुठलाच त्रास होत नाही.
रक्तदान करताना रक्तदात्यांनी कुठल्या बाबी पडताळल्या पाहिजे? सर, तुम्हाला काय वाटतं की आपण काय बघितलं पाहिजे रक्तदान करायच्या वेळेला? म्हणजे आपण अधिकृत रक्तपेढी आहे, आपण तिथे जायचं आहे किंवा ह्या कुठल्या गोष्टी आपण तपासायच्या?
माझा अनुभव मी सांगेल की मी शासकीय सर्व्हिसमध्ये आणि हेल्थ कॅडरलाच असल्यामुळे मी आमचा सरकारी दवाखानाच हे केला. प्रायव्हेट ब्लड बँकेला रक्तदान देणे वाईट नाही आहे, पण गरीब गरजू रुग्णांच्या दृष्टीने तुम्ही जर रक्त हे सरकारी रुग्णालयात जर दिलं तर सगळ्यात चांगली गोष्ट राहील.
मॅडम, आपण काय सांगाल, कुठल्या बाबींची आपण पूर्तता केली पाहिजे, कुठल्या गोष्टींना आपण लक्षात घेतलं पाहिजे रक्तदान करायच्या वेळेला?
रक्तदान करताना काही छोटेसे नियम आहेत जे पाळायला पाहिजे. मी जसे आधीही सांगितले की जशी झोप पूर्ण झाली पाहिजे, कुठला मेंटल व फिजिकल स्ट्रेस नको, नंतर भरपूर जेवण, चहा नाश्ता करून गेलं पाहिजे आणि एकदम शांततेने त्या काउचवर बसून BP आपलं नॉर्मल 5-10 मिनटात होऊन नंतर हार्डली 10 मिनटं लागतात रक्तदान व्हायला. आपण पॅथॉलॉजी लॅबमध्ये जातो, जसं आपल्याला विनिसेक्शन घेऊन आपलं ब्लड सॅम्पल घेतलं जातं तसंच तिथे असतं. असं खूप हात दुखेल की आपल्याला त्रास होईल हा कुठलाही त्रास होत नाही. फक्त रक्तदान केल्यानंतर 15 मिनटं त्याच काउचवर आराम करावा व नंतर आपल्या रुटीनला निघून जावे. असं छोटे छोटे नियम आहेत जे आपण सहजपणे पाळू शकतो, त्याच्यामुळे आपल्यालाही त्रास होत नाही आणि आपण आपला रुटीन दिवसभर करू शकतो.
म्हणजे कुठलीच व्यक्ती मला वेळ नाही ही सबब निश्चित देऊ शकत नाही, खूप वेळ लागणार नाहीये, एक 10 मिनिटामध्ये 15 ते 20 मिनिटांमध्ये तुम्ही रक्तदान करू शकता.
नाही नाही, हार्डली 15 ते 20 मिनटं टोटल
मॅडमने सांगितलं की जेवढं रक्त काढलं जातं तेवढं तासभरात ते पुन्हा तुमच्या शरीरामध्ये निर्माण होतं,
कॉम्पेन्सेट होतं थ्रू प्लाझ्मा.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हटलं जातं, तर ते असं म्हणण्यामागे आपण अगदी सबळ कारण सांगू शकतो की एका व्यक्तीकडनं घेतलेलं रक्त जे आहे तर ते किती जणांना पुरवलं जातं?
जगभरात रक्तदाना इतकं श्रेष्ठ दान कुठलंच असू शकत नाही, कारण याचं मूल्यांकन आपण करूच शकत नाही. रक्तदान करून एका व्यक्तीचा जीव आपण वाचवतो असेच नाही, तर आजकाल सायन्स इतकं ॲडव्हान्स झालं आहे की आपण एका रक्ताच्या पिशवीमधनं 450 ml ब्लडमधनं 3 कॉम्पोनंट सेपरेट करतो ब्लडचे. जसं की पॅक्ड सेल व्हॉल्यूम जे आपण ॲनिमियाच्या पेशंट्सला देतो, FFP ज्यांना क्लॉटिंग फॅक्टर्स डेफिशियंट असतात अशा पेशंट्सला देतो, आणि आपण तिसरी बॅग प्लेटलेट बनवतो जे की डेंग्यू किंवा ITP अशा पेशंट्सला दिल्या जाते. तर एका रक्तदानाच्या बॅगमधून आपण 3 जीव वाचवू शकतो. तर जगभरात आपण कुठेही दान केले, कितीही मूल्यवान दान केले तरी जर आपल्याकडून कळत न कळत दुसऱ्या व्यक्तीचा जीव वाचतो आहे तर याच्यापेक्षा श्रेष्ठ या जगभरात कुठलंच पुण्य नाही असं मला वाटतं.
सर, तुमच्या दृष्टिकोनातनं रक्तदान श्रेष्ठदान, तर याबद्दल सांगा थोडं.
रक्तदान श्रेष्ठदान आहेच. रक्त हे बाजारात मिळत नाही, ते कुठल्याही प्राण्याचं आपल्याला चालत नाही. आपल्या शरीरात, मानवाच्या शरीरात ते बनतं आणि मानवाने जर मानवासाठी रक्तदान केलं तरच ते रुग्णांच्या कामात येईल आणि त्याच्यामधून तुमचे आमचे सर्वांचे प्राण वाचतील. आणि प्रत्येक व्यक्ती ही देशाची सेवा सीमेवर जाऊन करू शकत नाही, त्यामुळे तुम्ही कमीत कमी रक्तदान तरी करा असं मी म्हणेल. आणि त्याही वरते जाऊन मी थोडंफार धार्मिक यांनी असं म्हणेल की दानवीरमध्ये दानवीर कर्ण म्हणून महाभारतामधले एक पात्र होऊन गेलं, ज्याला दानवीर म्हणत होते, सर्वश्रेष्ठ दानवीर. पण त्या दानवीर कर्णाला जे कर्तव्य त्याच्या आयुष्यामध्ये कधी करता आलं नाही ते तुम्हाला करता येतं. जर तुम्ही केलं तर त्या कर्णाने जे केलं नाही ते तुम्ही करू शकता. तर त्यामुळे रक्तदान हे जरूर करा आणि तुमचे नाव कर्णाच्या एवढं तर नाही होणार, पण त्या बरोबरीने ठेवा असं मला वाटतं.
पण दानवीर तुम्ही म्हणून गणवले जाऊ शकता.
हो, प्रश्नच नाही.
ती गणना आपली होऊ शकते, त्यासाठी प्रत्येकाने प्रयत्नशील असलं पाहिजे. गावंडे सरांचं उदाहरण आपल्यासमोर आहे की 60व्या वर्षीसुद्धा त्यांना 59 वेळा रक्तदान झालेलं आहे आणि 60 कंप्लीट करण्याची त्यांची मनीषा आहे. त्यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. सर, तुम्ही आत्ता सांगितलं की हे दान प्रचंड श्रेष्ठ आहे, पण आपण आता रेकॉर्डिंगपूर्वी जेव्हा बोलत होतो तर तुम्ही एक छान उदाहरण सांगितलं होतं की माझ्या आईबाबांचं जे ऋण आहे ते पण मी फेडू शकतो, तर त्याविषयी सांगा थोडं.
माझ्या आईवडिलांना दोघांनाही कॅन्सर झालेला होता.
आणि दोघांनाही मुंबईला रक्ताची गरज पडली. त्यावेळेस मी अकोल्याला असल्यामुळे मी स्वतः तर काही त्यांना रक्त देऊ शकलो नाही, पण वडिलांचे मित्र वगैरे तिथे मॅनेज झालं, रक्त त्यांना मिळालं. त्या दृष्टीने त्या ज्या कोण्या रक्तदानाचं रक्त माझ्या आईवडिलांना मिळालं, त्यांचं ऋण माझ्या देशाची रक्षा करणारे माझे सैनिक बांधव यांच्यासाठी मी काही करू शकत नाही, पण रक्तदानाद्वारे मी हे करू शकतो. तर या सर्वांचं ऋण फेडण्यासाठी मी हा रक्तदानाचा संकल्प सुरुवातीला जरी नाही केला तरी आज मी जे रक्तदान करतोय ते त्याच दृष्टीने करतोय आणि शक्य होईल जोपर्यंत तब्येत साथ देईल तोपर्यंत मी करत राहील.
कोणत्या वर्षा वयापर्यंत आपल्याला रक्तदान करता येतं?
माझ्या माहितीप्रमाणे शासकीय रक्तपेढीमध्ये मी वाचलं आहे की वय वर्ष 18 ते 65पर्यंत तुम्ही रक्त देऊ शकता, पण त्यासाठी तुमची तब्येतसुद्धा चांगली पाहिजे, सुदृढ पाहिजे, तुम्हाला कुठलाही त्रास नको, तुमचं हिमोग्लोबिन चांगलं पाहिजे, तरच तुम्ही देऊ शकता. नाही तर तुमची इच्छा आहे म्हणून तुम्ही देऊ शकणार नाही. तर तुम्ही सुदृढ राहाल तरच देऊ शकाल. कारण म्हणतात ना, तुम्ही स्वतःला जर चांगलं ठेवाल तरच तुम्ही दुसऱ्याची सेवा करू शकाल. ती घरी असो की रक्तदानामध्ये असो. तर तुम्ही स्वतःला चांगलं ठेवा आणि शासकीय नियमानुसार 65 वर्षापर्यंत, आणि मला ते करायचं आहे 65पर्यंत मी जर चांगला राहिलो तर.
निश्चित निश्चित सर, आपण करू शकणार आहात. आणि तुम्ही हे जे उदाहरण सांगितलं की आईबाबांना तर रक्त मिळून गेलं होतं त्यावेळेला, भले तुम्ही देऊ शकला नाहीत, पण त्या कुठल्या रक्तदात्याचे ऋण जे आहेत तर ते तुम्ही आज रक्तदान करून फेडता आहात. हा मानवतावादी दृष्टिकोन जे आहे किंवा ही एक भावनिक टच जो असतो ह्या गोष्टींना, तेव्हाच आपण सेवा करू शकतो. तर अशा भावना आपण जागृत केल्या पाहिजे. आणि आज आपण सरांचं उदाहरण जे आपल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सगळ्या श्रोत्यांपर्यंत मांडतो आहोत, श्रोत्यांपर्यंत पोहोचवतो आहोत, ह्या भावना या अतिशय महत्त्वाच्या आहेत की मी पण देणं लागतो समाजाचं, मी रक्तदान केलं पाहिजे आणि ते सहज आहे. आपल्याला त्यासाठी खूप वेगळं काही करायचं नाही आहे, फक्त आपली तब्येत आपल्याला चांगली ठेवायची आहे आणि त्याचा सर्व पूर्ण फायदा जो आहे तो आपल्या स्वतःला मिळणार आहे. तब्येत जर तुम्ही चांगली ठेवणार असाल तर त्याचा फायदा पहिला मिळणार असतो तो त्या व्यक्तीला. तर निश्चित त्यांनी रक्तदान केलं पाहिजे. मॅडम, कुठले कुठले आजार आहेत की त्या आजारांच्या रुग्णांना रक्तदानाची गरज पडते, रक्ताची गरज पडते?
आजार तर मॅम जे आपले अनुवांशिक आजार आहेत, जे लहान मुलांना खूप प्रमाणात होतात, जसं की सिकल सेल डिझीज झाला, थॅलेसिमिया झाला, हिमोफिलिया झाला, अशा रुग्णांना वयाच्या एका वर्षापासून तर ते 50-60 जितके वर्ष ते जगतात त्यांना दर महिन्याला रक्ताची एक पिशवी आपल्याला द्यावं लागते.
आणि सरकारनी इतकी चांगली स्कीम केली आहे की यांना free of cost, private blood bank असो की गव्हर्नमेंट असो, प्रत्येक ठिकाणाहून त्यांना ती भेटावी याचं आयोजन सरकारकडून केलं जात आहे. तसंच जसे कॅन्सरचे पेशंट्स आहेत, त्यांचं हिमोग्लोबिन खूप पटपट कमी होत राहतं, क्रॉनिक किडनी डिझिजेस आहेत, नंतर आपल्या गरोदर माता आहेत, गरोदर मातांना रक्तस्राव प्रेग्नन्सी किंवा पोस्टपार्टम हिमरेजमध्ये इतका जास्ती होतो की त्यांना 5 ते 6 रक्ताच्या पिशव्या एका टाईमला द्यावा लागतात आणि ते आपण देतो. तर याद्वारे आपण माताचाच जीव नाही तर तिच्या लहान बेबीचा सुद्धा जीव वाचवतो. आणि काही इमर्जन्सी कंडिशन्स असतात, जसं की ॲक्सिडेंट्स किंवा मोठ्या मोठ्या सर्जरीज, याच्यात 1-2 नव्हे तर 5-6 रक्ताच्या पिशव्या एकदम पेशंटला द्यावं लागतात, ते आपण देतो आणि त्याच रक्ताच्या पिशव्या त्या पेशंट्सचा जीव वाचवतो. तशा भरपूर कंडिशन्स आहेत की ज्याच्यात रक्तदान, ब्लड ट्रान्सफ्युजन्स पेशंटला करावं लागतात आणि it really saves the life of the patient.
म्हणजे रक्ताची गरज भरपूर प्रमाणात आहे.
भरपूर प्रमाणात.
जर तुम्ही संकल्प केला आणि नियमितपणे रक्तदान जर केलं तर ह्या सगळ्यांची गरज जी आहे ती आपण भागवू शकतो.
आणि blood cannot be made artificially, that is the main problem की ह्युमन टू ह्युमनच ब्लड ट्रान्सफ्युजन पॉसिबल आहे. म्हणून प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात ठेवावी की आपण ते कुठूनही विकत घेऊ शकत नाही, आपण फक्त त्याचं दानच करू शकतो.
आणि दान न करण्यासारखी श्रेष्ठ गोष्ट नाही.
नाही, या जगात कुठलीच नाही आहे.
तर हे दान आपण निश्चित करावं असं आवाहन आपण श्रोत्यांना करूया. खूपदा तरुण वर्ग जो असतो त्यांना बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची फॅशन करण्याची सवय असते किंवा आवड असते, तर टॅटू वगैरे काढून घेतले जातात. तर अशा वेळेला आहे का काही की असं काही केमिकल वापरून तुम्ही टॅटू काढून घेतला असेल तर रक्तदान करू नये किंवा किती दिवसानंतर करावं वगैरे?
नाही, टॅटू केलं म्हणजे तुम्ही रक्तदान करू शकत नाही असं काही नाही. फक्त टॅटू केल्यावर 2.5 ते 3 महिने जोपर्यंत तो हील होत नाही पूर्ण, त्याच्यानंतर तुम्ही रक्तदान करू शकता. आणि बॉडीमध्ये भरपूर वेन्स असतात, तर टॅटूच्या जागेवरची वेन सहसा प्रिक करत नाहीत डॉक्टर्स. भरपूर वेन्स आहेत ज्याच्या थ्रू the next Wien ते घेतात ब्लड ट्रान्सफ्युजन.
आपण सांगितलं की मोठाले आजार जर असतील, HIV आहे किंवा हेपॅटायटिस बी वगैरे असले आजार जे आहेत ते त्यांनी तर रक्तदान करू नये. पण एरवीला पण थोडा ताप आहे किंवा सर्दी वगैरे काही आहे तर अशा वेळेला आपण रक्तदान करू शकतो का?
नाही, डोनरची कंप्लीट हिस्ट्री घेतल्या जाते. त्याच्यात त्याला त्याच्यात मागील 8 दिवसात सर्दी, खोकला, ताप असा नसावा, कारण की आपण जे देतो आहे तर तो व्हायरस इनव्हेरिएबली ज्याला जो रेसिपियंट आहे त्याच्या ब्लडमध्ये जाणार आहे. तो जिवंत नाही राहणार नाही एखाद्या वेळेस, पण आपण पूर्ण काळजी घेतो की त्या व्यक्तीला कुठलाच रक्ताचा आजार नाही, तसाच कुठल्या दुसऱ्या बॉडीच्या ऑर्गनचाही आजार नाही.
जेणेकरून तुम्हाला थकवा येणार नाही आणि तुमचं दूषित रक्त कोणापर्यंत पोहोचणार नाही, कुठला व्हायरस त्याच्यातनं दुसऱ्यापर्यंत पोहोचणार
जाणार नाही आणि त्या व्यक्तीला त्याचा पूर्ण फायदा झाला पाहिजे. RH negative blood group हे खूप रेअर ब्लड ग्रुप्स आहे, जसे की O negative, AB negative, A negative आणि बी निगेटिव्ह. आणि असे RH negative रेसिपियंटला RH निगेटिव्हच ब्लड पाहिजे. तर जे यातला एक करता येते की प्रत्येक व्यक्तीने आपला ब्लड ग्रुप वयाच्या 18व्या वर्षाआधीच जाणून घ्यावा व जर आपण निगेटिव्ह ब्लड डोनर आहे तर आपण खूप महत्त्वाचे डोनर आहोत हे लक्षात घेऊन शासकीय रक्तपेढीमध्ये जावे व तिथे एक डायरी मेंटेन केल्या जाते, निगेटिव्ह ब्लड ग्रुप्सची कॉन्टॅक्ट नंबर घेतला जातो, ॲड्रेस घेतला जातो व जेव्हा गरजू पेशंट येतात तेव्हा त्यांना कॉल केला जातो, त्यांचं रक्तदान घेतल्या जाते व टेस्ट करून त्या डोनरला, रेसिपियंटला दिल्या जाते. तर या वर्ल्ड डोनर डेच्या निमित्ताने मी सगळ्या निगेटिव्ह डोनर्सला आवाहन करेल की त्यांनी निश्चित ब्लड बँकमध्ये स्वतःचे blooddonation करावे. सध्या नसेल होत, पण जेव्हा गरज असेल, जेव्हा तुम्हाला कॉल येईल तेव्हा तर तुम्ही नक्कीच करावे.
निदान संपर्कात राहावं, तुम्ही सांगितलं तसं तिथे त्यांनी त्यांचं नाव नोंदवावं, त्यांचा नंबर नोंदवून द्यावा, जेणेकरून त्यांच्याशी संपर्क साधता येईल.
संपर्कात राहावं. आमचे काउन्सिलर्स असतात ब्लड बँकमध्ये, त्यांच्याकडे आपला नंबर द्यावा. आम्ही ती डायरी थ्रूआउट मेंटेन करतो आणि गव्हर्मेंटलाच नाही, जेव्हा प्रायव्हेटला पण ब्लड लागते बाहेरच्या हॉस्पिटल्सला तेव्हा पण आम्ही देतो, कारण की निगेटिव्हला निगेटिव्हच ब्लड द्यावं लागतं, तेव्हाच कुठे पेशंटचा जीव वाचतो.
मॅडम, काय संदेश द्याल तुम्ही जाता आता?
14 जून 2025 हा आता वर्ल्ड डोनर डे आहे. तर मी हा संदेश देऊ इच्छिते की दरवर्षीप्रमाणे प्रत्येकाने व्हॉलंटरीली पुढे यावं, रक्तदान करावं व त्याचा प्रचार व प्रसार करावा सोशल मीडिया थ्रू, जेणेकरून तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक, तुमचे शेजारी हे सुद्धा प्रेरित होतील व रक्तदान करण्यास पुढे येतील.
सर, आपण काय संदेश द्याल?
माझी इच्छा अशी आहे की देशामधले थॅलेसेमियाचे पेशंट आणि इतरही रुग्ण पाहता रक्तदान आपल्या इथे स्वैच्छिक आहे, पण ते थोडंसं जबरदस्तीचं करावं, म्हणजे कंपल्सरी करता जर आलं ते आहे, कारण त्याला त्याची मानसिक तयारी असेल रक्तदात्याची तरच ते रक्त घेण्यामध्ये काही अर्थ आहे.
कंपल्सरी जर करता आलं.
आणि डॉक्टर पण तुम्हाला हेच सांगतील की तुमची तयारी असेल तरच आम्ही रक्त घेतो. पण या रुग्णांची संख्या पाहता देशामधील आणि दर महिन्याला त्यांना रक्त द्यावं लागतं, तर थोडेफार तरुणांनी तरी कमीत कमी पुढे यावं. जसं मी माझ्या मुलाला त्याच्या वयाच्या 18व्या वर्षापासून तयार केलं आहे आणि त्यांनी आता वयाच्या 24 वर्षापर्यंत त्यांनी 15 वेळ रक्त दिलं आहे. असे प्रत्येकाने आपापल्या याच्यामध्ये आणि गव्हर्मेंटने जर याच्यासाठी जसं म्हणजे आपल्या घरचाच जर पेशंट असला तर त्याला तुम्ही दुसऱ्याला रक्त मागल्यापेक्षा तुम्ही स्वतः जर रक्त दिलं तर कधी पण चांगलं. तर त्याच्यामुळे कंपल्सरी तुम्ही स्वतः स्वतःला करा. गव्हर्मेंट तर कदाचित करणार नाही, पण तुम्ही स्वतःला हे करा आणि रक्त द्या, रक्तदान करा.
आपली एक मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी समजून, देशाविषयी, आपल्या नातेवाईकांविषयी एक मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी स्वतःची समजून प्रत्येकाने जर असं केलं तर त्याचा निश्चितच मोटिवेशन पूर्ण लोकांना मिळेल.
खरं तर सर जेव्हा म्हणतायत की कंपल्सरी केल्या गेलं पाहिजे, त्यांची तळमळ आपल्याला कळते आहे की रक्ताची भरपूर गरज आहे आणि सगळ्यांनी रक्तदान करावं. स्वेच्छेने करणार नसतील तर थोडंसं त्यासाठी सर आपण हे जनजागृतीपर कार्यक्रम घेतो की किंवा तुमच्यासारखे उदाहरणं आम्हाला देताना खूप आनंद होतो आहे श्रोत्यांना की पहा मी करतो आहे, माझ्या मुलाला पण मी करायला लावतो आहे. जेव्हा हे त्यांच्या मनावरती बिंबवलं जाईल, निश्चितच तुम्ही म्हणता तसं कंपल्सरी करण्याची गरज पडणार नाही, स्वतःहून रक्तदाते समोर येतील आणि आपला उद्देश जो आहे आणि रक्तदाता दिवस साजरा करण्याचा पण जो उद्देश आहे तो पूर्ण होईल. मॅडम, आज आपण AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात. सर, आपण देखील वेळात वेळ काढून आमच्या AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आमच्या श्रोत्यांपर्यंत नेऊन पोहोचवली आहे आपण. निश्चित या माहितीचा श्रोते उपयोग करून घेतील, रक्तदातेसुद्धा निर्माण होतील. या आशेसोबत आपण आज आपला कार्यक्रम थांबवूया आणि तुम्हा दोघांचे पण मी आभार मानते आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.
आरोग्य पत्रिकेचा साप्ताहिक कार्यक्रम नीरामय.
नीरामय.
नीरामय.